काय विचारू नका तिला, ठेवा गोळा करून.
बोला हो. हा? हा? आम्ही एवढी तयारी केली, पोरगी म्हणती काय करत नव्हती याची गोळा करून ठेव.
ठेवा ना मग.
हो तू हो इकडे चल. फक्त हेअरस्टाईल तर लयच भारी दिसायली.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाहू शकता किती छान अशी सजावट केलेली आपण आणि किती सुंदर अशी मॅट रांगोळी वगैरे टाकून. कशासाठी आज काय कार्यक्रम आहे आणि आज काहीतरी विशेष आहे असं तुम्हाला वाटतच असेल तर आज आहे खास मुलीचा बर्थडे.
ही आहे आमची बर्थडे गर्ल सोनी मामी. आणि सोनी मामीला एवढी व्यवस्था केली, कसं वाटलं सोनी मामी?
खूप छान.
खरं खरं बोल ना, आता छान वाटलं.
खरंच सांगायला.
अगोदर काय म्हणली होती क्रांती? हा हा
तिला बिलकुल इच्छा नाहीये.
बर्थडे करायची बिलकुल इच्छा नाही म्हणली होती.
हे गोळा करून ठेवा, जाऊ द्या.
हा ठेवू का?
हो ठेवा.
हा बोला बोला लवकर सोनी मामी बोला.
काय नाही, काय विचारू नका.
हा काय बोला हो.
काय विचारू नका तिला, ठेवा गोळा करून.
हा हा? आम्ही एवढी तयारी केली, पोरगी म्हणती काय करत नव्हती याची गोळा करून ठेव.
ठेवा ना मग.
हा ठेव का?
ठेवा. हो चालतंय चालतंय, ठेवा गोळा करून. हे आवडलं ना तिला बिलकुल, ठेवा गोळा करून.
जाऊ दे, हसायली पुन्हा रडायची बर्थडेच्या दिवशी. हा
ते लहान लेकरू आहे, रडत नाही, करा गोळा.
मग लहान नेमती तुमची जाऊबाई माझी, काय म्हणते लहान नेमती भाऊजाई आर्या शौर्या, त्याच्यानंतर सोनी मामी. हा
पवनच्या नंतर,
ते तर अगोदर येत आहे ना पवनच्या नंतर.
पवनच्या नंतरच म्हणाले ना मग. शौर्या थोडी मोठी.
नाही ना, पवन दोन नंबरला येईल ना.
हा
आर्या एक नंबरला, पवन दोन नंबरला ना शौर्य तीन नंबरला, ही चार नंबरला, सगळ्यात लहान,
आणि ही सगळ्यात सगळ्यात पाच वर्षाची का दोन वर्षाची?
सगळ्यात लहान घरामध्ये आमच्या.
हिचा खरं सांगू का, हिचा बर्थडे आता हे दुसराच आहे आता चालूचा.
हॅपी बर्थडे सोनू, कारण की अशीच कायम हसत राहा आणि तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल ही अशीच असावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पहा सोनूला मस्तपैकी मी गुलाबाचे फूल दिले आणि त्याच्यानंतर आर्या शौर्यांनी काय गिफ्ट दिलं.
काय आणलं?
आम्हाला तुझ्या सँडल पाहिजे म्हणलं होतं.
अं? अरे केक केक
काय म्हणलं होतं? चॉकलेट आणि ग्रीटिंग कार्ड सोडून पाहिजे म्हणलं होतं, म्हणलं होतं का नाही?
नाही, चिप्स बोलले होते. हे बघ किती मस्त आहे.
चॉकलेट आणि ग्रीटिंग कार्ड.
बाई, आता ती क्रांती मामी म्हणली की दोन वर्षाची सोनी मामी आणि आता शौर्याने गिफ्ट बी तेवढं. आणि ती काय लहान लेकरू आहे का शौर्या? अं?
अरे बाई, मस्त आहे ना, असं करायचं आणि खायचं.
तूच काय?
अ, क्रांती मामीच्या बड्डेला काय दिलं? ग्रीटिंग. मग हिला बी ग्रीटिंगच द्यायचं ना. आ
तिला तर लॉलीपॉपच आवडले पण.
काही आणि ते ज्ञानमावन घ्यायला लावलं का ते?
हा?
ज्ञानमावन घ्यायला लावलं का?
नाही, मी घेतलं.
तूच घेतलंस का? आवडलं का मग? काय बाई, खरंच आमच्या घरात माहिती आहे का? जाय लवकर लवकर जा, मेकअप करून या. उठा, पावडर लावा. हं. सोनी मामी किती छान दिसायली. क्रांती मामी बघ मेकअप करून बसल्या. हं. आता बघा ज्ञानमामा आला, ए, आर्या शौर्य आले असतील.
आर्या शौर्या नाही.
आर्यन आणि पप्पा कुठे गेले? हा अय शोरूबाई दीदी,
पप्पा का बाहेर होते.
हा कशी वाटली सजावट सोनी मामीच्या बड्डेची?
त्याच्यात काय हार आणले का?
भारीच का? हं?
मला हार
लगेच कामाला आलं.
हा हा ते बड्डे कर. छान असा केक आणलेला आहे सोनी मामीच्या बर्थडे साठी.
आणि छान अशी लॉलीपॉप
अगं मेकअप कर म्हणलं का लॉलीपॉप वाली.
केलं.
केलं का? ड्रेस नाही बदलायचा का? वाव. जरा कोणतं फ्लेवर आलं बघ. थोडा वेळ ह्याच्यातच ठेवते. सोना सोनी मामी हे तुला आणले म्हणून ते खाल्लं त्याच्यातलं आणि सोनी मामी हे आणले.
चॉकलेट. हा, आहे चॉकलेट त्याच्यात.
मी खात नाही.
हा शौर्याची हेअरस्टाईल तर लयच भारी दिसायली.
मस्तपैकी छान डेकोरेशन झालं आणि तुम्हाला जर हे डेकोरेशनचं हवं असेल तर आपल्या इंस्टाग्रामवर त्यांचं मी I D mention केलेलं आहे आणि वाटल्यास तुम्हाला पण कमेंटमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देते. तुम्हाला जेही आवडेल मॅट, रांगोळी वगैरे त्यांच्याकडून ऑर्डर करू शकता. आणि सोनी मामी पहा किती क्यूट दिसत होती. आणि आमच्याकडे तरी नणंद भाऊजाई असं नातं आमचं नाहीच आहे, मैत्रिणीचं नातं आहे आणि खूप छान, म्हणजे तिचा स्वभाव पण खूप छान आहे आणि मला पण ती माझ्या छोट्या बहिणीसारखी वाटती आणि मैत्रिणीसारखं आम्ही मस्त छान राहतो. आता ती गावाकडं जरी आहे तरी पण तिच्या बड्डेसाठी तिला बोलावून घेतलं आणि भैया घेऊन आला आणि मस्तपैकी मग तिचं सेलिब्रेशन, कारण की मला जेवढी सोनी मामी आवडती म्हणजे सोनी वहिनी, तेवढीच माझ्या लेकरांना पण आवडते, कारण की तिचा स्वभाव एकच नंबर असल्यामुळे आर्या, शौर्या, आर्यन तिघं पण तिची वाट पाहत होते, कधी येतात बड्डेसाठी. सकाळपासून दोन तीन कॉल केलते या या म्हणून. आणि आल्याच्यानंतर मस्त छान ऑप्शन केलं पहा मी. आणि ऑप्शन केल्याच्यानंतर मस्त हार वगैरे घातला. म्हणत होती हार घालायला मी लहान लेकरू आहे का, आणि तिला छान असं शौर्यामध्येच म्हणती तुझ्या ड्रेसवर पाहा मॅचिंग होती सोनी मामी, ही वाच घे. मी लागत ती वाच तिला द्यायला नको, पहा हार म्हणे नको नको बस झाला म्हणे, हार किती वेळ घालायचा. आणि हार काढून ठेवला तिने. त्याच्यानंतर सोनी मामी सर्वात म्हणजे लहान वहिनी आहे आणि ही दोन नंबरची क्रांती मामी. आणि या दोघी पण माझ्यापेक्षा लहान असल्यामुळं मी नावाने बोलवते त्यांना. तुम्ही म्हणताल नाही तर नावाने कशा बोलवता मॅडम तुम्ही, तर दोघी पण माझ्यापेक्षा छोट्या आहेत, मी मोठी आहे नणंदबाई. <laughs> आणि छान असं औक्षण केलं क्रांतीनी. आणि पहा जाऊबाईचं प्रेम कसं एकमेकीवर, दोघी तिथं फुलं वगैरे देऊन फोटोज वगैरे काढले. आणि अशा प्रकारे मस्त छान असं सेलिब्रेशन होत होतं. आणि आता बड्डे कट करताना आर्या शौर्या काय म्हणते ते पाहूया तिच्याच आवाजात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Soni. Happy birthday to
आता खालीच का क्रांती मामी? कोण
फोन ले हा फोन आकर तू जो अरे
चल चल सोड सोड.
हा करा.
धर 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 मार मार बाबा घे मार घे मार. मलाच खाऊ घातला.
नाही रुमाल. कॅमेरामॅन फोकस करू.
त्याच्यानंतर पहा अंगत पंगत कशी मस्त बसली, कारण की घरीच वरण भात भाजी आणि सर्वांची आवडती पनीरची भाजी आणि तंदूर बाहेरून आणले आणि जिरा राईस पोळी आणि वरण घरी बनवलं. आणि अशीपैकी अशा प्रकारे सोनी मामीची बड्डे पार्टी आम्ही घरीच छान सेलिब्रेशन केलं. आणि थोड्या वेळाच्या नंतर आम्ही कॉफी शॉपला गेलो आणि तिकडे जाताना मी यांचा व्हिडिओ पाठीमागून शूट केलेला आणि मस्तपैकी कॉफी शॉपला पण त्यांचं सेलिब्रेशन भारी झालं. आणि अशा प्रकारे आमच्या सोनी मामीचा बड्डे झाला. तुम्हाला बड्डे आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.